संतोष देशमुख हत्येचा खटला. महाराष्ट्रातील बीड जिल्हा येथील मसाजोग गावचे संतोष देशमुख होते. ग्रामीण विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान आणि स्थानिक खंडणीच्या क्रियाकलापांना सक्रियपणे विरोध करण्यासाठी ते ओळखले जात होते. डिसेंबर 2024 मध्ये त्याच्या हत्येमुळे व्यापक माध्यमांचे कव्हरेज आकर्षित झाले आणि व्यापक चौकशी झाली. सरपंच म्हणून, संतोषने मसाजोग विलेजला 19 पुरस्कार जिंकण्यास मदत केली. या प्रदेशातील उत्कृष्ट पाणीपुरवठा आणि स्वच्छता प्रणालींसाठी या गावाला ओळखले गेले. डिसेंबर 20,224 रोजी देशमुखला डोंगॉन टोल प्लाझा येथील सहा जणांनी अपहरण केले आणि जबरदस्तीने एसयूव्हीमध्ये दुर्गम ठिकाणी नेले. देशमुखला सुमारे 3:30 पासून छळ करण्यात आले. सकाळी 6 वाजता हल्लेखोरांनी विविध शस्त्रे वापरली, ज्यात हँडलसह 41 इंचाचा गॅस पाईप, क्लच वायर, लाकडी काठ्या आणि सैनिक आणि धारकट्टी म्हणून वर्णन केलेल्या तीक्ष्ण, धारदार शस्त्रेसह लोखंडी खोडांचा समावेश आहे. हल्लेखोरांनी 15 व्हिडिओ रेकॉर्ड केले आणि घटनेदरम्यान आठ छायाचित्रे घेतली. या रेकॉर्डिंगमध्ये देशमुखवर शारीरिक अत्याचार, अपमानित आणि हल्लेखोरांपैकी एकाचे कौतुक करणारे घोषणा जप करण्यास भाग पाडले गेले आहे. एक व्हिडिओ पीडित व्यक्तीवर लघवी करणारा हल्लेखोर देखील कॅप्चर करतो. नंतर देशमुखला नंदू घाट रोडजवळील दैथना शिवार येथे पोलिसांनी बेशुद्ध सापडले. त्याला एका रुग्णालयात नेण्यात आले, जिथे आगमन झाल्यावर त्याला मृत घोषित करण्यात आले. त्याच्या शरीरावर तीव्र हल्ल्याशी सुसंगत विस्तृत शारीरिक आघात होण्याची चिन्हे दिसून आली. सुरुवातीच्या पोलीस तपासणीत असे सूचित केले गेले होते की या हत्येचा संबंध त्या भागात सक्रिय असलेल्या नूतनीकरणयोग्य ऊर्जा फर्म अवाडा एनर्जीला लक्ष्य करणाऱ्या खंडणी योजनेशी जोडला जाऊ शकतो. देशमुख हा खंडणीवादी लोकांसाठी अडथळा ठरला होता. गुन्हेगारी अन्वेषण विभागाने CID हल्लेखोरांनी हत्येदरम्यान अनेक व्हिडिओ रेकॉर्ड केल्याचे उघडकीस आणले होते. चौकशीत वाल्मिक कराड यांच्यासह अनेक संशयितांचा व्यापक कट रचला गेला, ज्यांचे राजकीय संबंध आहेत. सखोल चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक विशेष अन्वेषण पथक SIT तयार केले. मार्च 20,225 पर्यंत अधिकार अथॉरिटीज यांनी सात संशयितांना अटक केली होती, तर एक मोठा होता. जवळचे सहकारी म्हणून ओळखल्या गेलेल्या कराडच्या अटकेनंतर महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना तीव्र राजकीय दबाव आणि छाननीचा सामना करावा लागला. 4 मार्च 2025 रोजी मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला.